मका पीक भुईसपाट, शेतकऱ्यांचं स्वप्न उद्ध्वस्त. अलीकडच्या काही दिवसात झालेल्या मुसळधार पावसामुळे नाशिकच्या येवला तालुक्यात अनेक शेतांमधील मका पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. सततच्या पावसामुळे शेतातील माती ओलसर झाली असून जोरदार वाऱ्यासह झालेल्या पावसाने पिके जमिनीतच कोसळली आहेत. अनेक ठिकाणी मका पूर्णपणे भुईसपाट झाला असून शेतकऱ्यांचे संपूर्ण हंगामाचे श्रम वाया गेले आहेत.
आणि माझं मका पीक हे पूर्णपणे पावसाने 24-25 तारखेला जो पाऊस झाला ते पूर्णपणे झोपलेलं आहे. त्याला बिट्टी लागण्याचा टाईम होता, बिट्टी पूर्णपणे त्याचं खराब झाली आणि पूर्णपणे 100% नुकसान झालं आहे. पूर्ण मका 1 हेक्टर मका पूर्ण झोपलेली आहे आणि त्या सरकारकडनं पहिलेच जे नुकसान झालं परतीच्या पावसाने त्याचंच नुकसान भरपाई भेटलेली नाही. तर शासनाने आता ह्या नवीन मक्याचं पण काहीतरी केलं पाहिजे, त्याला आम्हाला काहीतरी त्याची मदत मिळाली पाहिजे, याची अशी आम्ही शेतकऱ्यांच्या वतीने मागणी करतो.